तुकड्यासाठी, 4-5 पैशांच्या तुकड्यासाठी धर्म घाण टाकायचा नाही कधीच, कधीच नाही. बरं का पोरांनो, बहीण आहे, चरणावर मस्तक ठेवते, चुकलं तर माफ करा मला, पण क्वाटरीसाठी आणि कोंबडीसाठी साहेब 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 भिकाऱ्यावानी करायचं नाही. काही कमी नाही आहे आपल्याला देवानं दिलेलं. राजयाची कांता काय भीक मागे मनाची या जोगे सिद्धी पावे. अरे आपण सामर्थ्यवंत ज्ञानोबरायांची लेकरं आहेत. जयाच्या द्वारी सोन्याचा पिंपळ अंगी ऐसे बळ रेडा बोले, त्याची लेकरं आपण, काय कमी रे आपल्याला? कष्ट करून खायचं. स्वाभिमानाची शिळी भाकरी सुद्धा लाचारीच्या पुरणपोळीपेक्षा जास्त समाधानाची झोप देते, हे कायम लक्षात ठेवा. म्हणून स्वाभिमानानं आयुष्य जगत चला. काही गरज नाही या लाचारीची. केलीच नाही माझ्या शंभूराजांनी, पण त्यांच्याच घरातल्या 2-4 जणांनी पैशासाठी, साम्राज्यासाठी, अधिकारासाठी, अहो सिंहासनासाठी धर्म घाण टाकला. नाहीतर विचार करा, शिवरायांच्या निधनानंतर औरंगजेबाला वाटलं, इनका तो मसीहा गया, अब इनको कौन वाली है, इनका तो मसीहा गया, अब इनको कौन वाली है, कुछ दिन की बात है, दक्कन पैरों के नीचे होगा. स्वप्न बघतोय औरंगजेब, बहुत गुरूर किया इन मराठों ने हम पे, अब देखते हैं, नजर झुका के नहीं खड़े रहे तो सल्तनत का नाम नहीं लगाएगा ये औरंगजेब. कुछ दिन की बात है, अब तो इनका मसीहा भी गया, भगवान भी गया, अब देखते हैं. असं स्वप्न बघणारा औरंगजेब साधा सुद्धा नव्हता. अखंड हिंदुस्तान त्याच्या संपत्तीचा 1/3 भाग होता. औरंगजेबाच्या संपत्तीचा 1/3 भाग म्हणजे अखंड हिंदुस्तान. स्वराज्याचं फक्त 2 लाख पायदळ आणि 1 लाख घोडदळ असं सैन्य होतं. 10 पटीनं जास्त सैन्य त्या औरंगजेबाचं. 1-2 दिवस नाही, 1-2 महिने नाही, मायबाप 9 वर्ष लढत होता माझ्या शंभूराजांशी. काय सामर्थ्यवंत व्यक्तिमत्व असेल. 9 वर्षात एकही गड किल्ला माझ्या शंभूराजांना मुघलांच्या हाती लागू दिला नाही. एवढी ताकद आणि एवढी बुद्धिमत्ता ज्या राजाकडे होती तो मुघलांच्या हाती लागला तरी कसा असता. गद्दारी आणि लाचारी या एकाच गोष्टीमुळे माझं शंभूराजे मुघलांच्या हाती गेले. साखळ दंडाने बांधले माझे राजे. झाडाच्या साली करता तशा अंगाच्या साली काढल्या, काढलेल्या साली कुत्र्याला खाऊ घातल्या आणि सांगितलं ही लायकी आहे तुमची, तुमचं मांस जनावरानं खावं ही पात्रता आहे तुमची. मारणाऱ्याच्या डोळ्यातनं पाणी आलं. औरंगजेबाला जाऊन सांगितलं, जहापना माफ करना, जहापना माफ करना, छोटी मुंह बड़ी बात कर दूंगा. इतने राजे देखे, इतने महाराजे देखे, इतने वीर देखे, इतने शूरवीर देखे, इतने मसीह, इतने सुरमे देखे ये आंखों ने, लेकिन खुदा की कसम खा के कहता हूँ, इस शिवा के बच्चे की जैसी नेक औलाद आज तक नहीं देखी इन आंखों ने. किस मिट्टी से बना है खुदा जाने, इतना जुल्म किया, इतना जलील किया, फिर भी स्वाभिमान नहीं छोड़ रहा. हाथ मरोड़े, पाँव मरोड़े, नाखून उखाड़े, जिस जगह पे मारा उस उस जगह पे नमक लगाया, जबान तक खींच ली उसकी, फिर भी वैसे ही उभा, ऐसे ही खड़ा रहा, तटस्थ.
पर्वत की तरह हर मुश्किल के सामने खड़ा रहा है वो संभा. मृत्यु भी घबरा जाए इतना जलील किया है हमने उसे, फिर भी नहीं डगमगाया. औरंगजेबाला नवल वाटलंय. औरंगजेबाने ते प्रत्येक मस्तक नतमस्तक होणार माझ्या शंभूराजांच्या चरणावर शिरा अलग करून टाकलंय, प्रत्येक मस्तक छाटलंय जे माझ्या शंभूराजाच्या चरणी नतमस्तक झालंय. औरंगजेब उभा आहे शंभूराजांच्या समोर. बात मान ले संभा, जिंदगी से हाथ गवा बैठोगे. काय ऐकायचं काय रे तुझं? नजर झुका के बात कर. जिन लोगों ने हमसे गद्दारी की उनका नाम बता, स्वराज्य का खजीना बता. तुमने जब सूरत लूटी तो बर्तन तक नहीं छोड़ा, उसका जख्म अब भी मुझे खुब रहा है. मुझे स्वराज्य का खजीना चाहिए. और सबसे आखिरी और सबसे बड़ी बात, नजर झुका के इस औरंगजेब के सामने खड़ा रहे. छाती फुगवली, नजर वर केली आणि हसत हसत शंभू राजा सांगतात, अरे नालायका, काय मारायचं ते मार, काय जीवाची लहलाय करचे ते कर. जोपर्यंत अंगात शेवटच्या रक्ताचा थेंब आहे, जोपर्यंत श्वासात श्वास आहे, तोपर्यंत हा शिवबाचा छावा तुझ्यासारख्या हलकट कुत्र्यासमोर नजर झुकवणार नाही. अरे मृत्यूलाही घाबरणारी जात आमची, अरे काळाच्याही मस्तकावर तांडव करणारी औलाद आमची, मृत्यूला घाबरत नाही आणि तुझ्यासारख्याला तर हरगेच नाही. नवल वाटला औरंगजेबाला. मृत्यूच्या दारात उभा आहे तरी एवढा स्वाभिमान. सळई घेतली, तळपती सळई नजरेत घुसणार आहे, दोन बोटाचं अंतर आहे. आखरी बार पूछा, संभा बात मान लो, जिंदगी से हाथ गवा बैठोगे. शंभूराजे म्हणले, मारशील मला, घेशील माझा जीव, अरे काढशील माझा प्राण, पण लक्षात ठेव, जिथे जिथे या शंभूराजाचा रक्ताचा थेंब सांडला ना, तिथे तिथे नवीन शंभूराजे उभा टाकल्याशिवाय राहणार नाही. अरे आमच्या रक्तातही तेवढीच ताकद आहे, मारशील तरी किती आहे आणि मारशील तरी कोणाकोणाला आहे. प्राण सोडला माझ्या शंभूराजानं. पण आज हिंदी माती ग्वाही देतं त्यांच्या पराक्रमाची, शौर्याची, त्यांच्या अधिकाराची. त्याची लेकरं आहेत आम्ही. आमच्या नजरेतही तोच अंगार, तोच स्वाभिमान, तीच प्रखरता आणि तेच वास्तव्य असलं पाहिजे. अधिकार. औरंगजेबाचा शेवटचा काळ आहे. त्याला कळतंय मृत्यू जवळ आलाय, बसलाय, नमाज पाडायचा आहे त्याला. त्याच्या अल्लाला सांगायचंय मी येतोय. काय बोलला माहित आहे औरंगजेब? तरुण मंडळी चरणावर मस्तक ठेवून सांगते ऐका, औरंगजेबाची शेवटची वाक्य आहेत. ए खुदा, अगर इस जिंदगी में कुछ भी नेक काम किया होगा इस बंदे ने, तो अगले जन्म में ना सल्तनत, ना रुतबा, ना नाम, ना इज्जत, ना शोहरत चाहिए, बस इस शिवा के बच्चे की जैसे एक औलाद चाहिए. ये जिंदगी मुकम्मल हो जाएगी अगर शिवा के बच्चे की जैसी औलाद पा जाऊंगा.
काय सामर्थ्य असेल ना, शत्रूलाही कौतुक वाटावं. त्याची लेकरं रे आपण. आपण संकटांना घाबरायचं का? आपण मृत्यूला घाबरायचं? अरे काळाचेही काळ लढीवाळ विठ्ठलाचे. आम्ही त्या विठ्ठलाची लेकरं आहेत. आम्ही काळाला घाबरतो का? आम्ही संकटांना? कमी मार्क पडले गेला फाशीला, पुरगी नाही म्हणली पडला हिरीत, मरतो का? हे असलं जगणं रे, तटस्थ जगणं पाहिजे, स्वाभिमानाने जगणं पाहिजे. मस्तक फक्त तिघांच्याच चरणावर, मायबाप, देव आणि संत. बस. कटेवरी कर नाही ज्या देवाचे, नघे मी तयाचे दर्शन. नामदेवरायांचं वक्तव्य आहे माझे. भले तरी देऊ कासेची लंगोटी, पण नाठाळांच्या माती हाणू काठी. तुकोबांचं वक्तव्य आहे माझ्या. विनंती माझी, हा अधिकार आमचा. आम्ही मृत्यूला घाबरायचं? मग तशीच ती शेजारीन बाई त्या बाईला म्हणली, तुम्ही जाग्यावर आले का? ती मूर्ती म्हणली होती ना, तुम्ही फिरत जा पण येत जा महाराज, बरं का. ती म्हणली, अगं आपण काय मातीत जन्माला आलो. एका कीर्तनकाराचं kirtan ऐकताना मी ऐकलं, आत्महत्येसारखं महापाप दुसरं. हा, जीव घाण टाकायचा पण स्वाभिमान टिकून देह विनाकारण कुणालाही द्यायचा, वाया घालवायचा. फार दुर्मिळ आहे हे, फार दुर्मिळ आहे. तुम्हा आम्हाला भेटले, भाग्यवान आहे आम्ही. मग
नरदेह दुर्लभ जाणा,
नरदेह दुर्लभ जाणा,
शतवर्षाची गणना,
शतवर्षाची गणना,
तयामध्ये दुःख यातना,
तयामध्ये दुःख यातना,
तुम्ही आठवा मधुसूदना,
तुम्ही आठवा मधुसूदना,
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा रे,
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. नरदेह दुर्लभ जाणा, वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव म्हणा. दुर्लभ आहे, फार मुश्किलीनं मिळाला. पाप पुण्य दोन्ही समान लागतं त्यावेळेस मानव जन्म येतो. 84 लक्ष योनी फिरावं लागतं. पुनरपि जन्म पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम इह संसारे बहुदुस्तारे कृपया पारे पाही मुरारे. याला पर्याय भज गोविंदम भज गोविंदम भज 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 गोविंदम. अरे एवढा मुश्किल भेटलाय म्हणून तर त्याचं नामचिंतन कर, दुर्लभ आहे. मग का द्यायचा?
कमीपणाचा मोठेपणा करता आला पाहिजे आम्हाला. शेतकऱ्याच्या असलं म्हणून काय झालं? अरे गरिबीत वाढलो म्हणून काय झालं? खेडेगावात जन्माला आलो म्हणून काय झालं? वैभव मिळवायला ज्ञान लागतं, अधिकार लागतो, संपत्ती नाही. आमच्या वर्गात एक पोरग आहे, मी लॉच्या सेकंड इयरला आहे. सरांनी त्याला उभा केला आणि प्रश्न विचारला, उत्तर देताना आम्हाला कळलं बोबड आहे ती. अख्खा वर्ग हसला, सरही हसले. सर म्हणले मूर्खच का, लॉला ऍडमिशन घेतलंय, तुला केस देणार कोण? तर म्हणला थल ततलं बोलू नका. कुतलं बोलू? ततलं नाही तर कतलं बोलू. बर तुला केस देतील, तू लढणार कशी? म्हणला कती बी ललल. अरे कती ललल, तू ललल पण पुलत्याला कलल का? तू लल्लेली पुलच्याला कल्ली पण पाहिजे ना. ललल ललल तर ललल. सर म्हणले हे 20 रामायणाचे ग्रंथ घे, पुढच्या लेक्चर पर्यंत यातला एक जरी ग्रंथ विकला ना पट्ट्या, मास्तर नोकरी सोडणार तुझ्या पाया घालून जाणार. सरांनी अंडर एस्टिमेट केलं, ग्राह्य धरलं. आजची पिढी जग ग्राह्य धरतं आपल्याला. यांना वाटतं कालची आलेली पोरं आहे, यांना काय जमणार आहे? अरे शेतकऱ्याची, यांना वैभव उभा करता येणार आहे काय? अरे शिक्षण यांचं खेड्यातलं, ह्यांच्याच्यानं मोठं होता येणार आहे काय? पण विश्वासानं सांगतंय, ज्या दिवशी अख्खं जग आपली हारायची वाट बघतं ना, त्या दिवशी जिंकून दाखवा. त्या जिंकण्यात माझ्या जेव्हा जोकाला वाटतं ह्याला जमणार नाही, काळजी नाही करायची, तो जिंकवतो या विषयाकडे. मग काय, सामर्थ्यवंत पाहिजे माणूस फक्त. पोरगा जिद्दी होता. पुढच्या लेक्चर भरलं, लेक्चरला उभा टाकला, सरांनी उभा केलं, करे विकले करे ग्रंथ, याने खाली मान घातली. सर म्हणले विश्वास होता तुला जमणार नाही. पोरगा म्हणला थगले ऐकले, सगळे ऐकले. तुम्ही सांगितले किती होते? मिनिमम एक. तू सगळे कसं काय विकले? <laughs> लय थोपय म्हणला थल. प्रत्येकासमोर जायचो, त्याला थांगायचो, हे बदा हे लामायन, हे बदा हे लामायन, तुम्ही घ्या नाहीतर मी वाचून दाखवतो. सर म्हणले दी आणि होय पुढे महाराज, तुझ्याकडनं लामायन ऐकण्यापेक्षा घेतलेलं बरं. स्ट्रॅटजी गणिमी गावा, दुनिया झुकती है, झुकाने वाला आयुष्य असं पाहिजे. काय घाबरायचं? मग ती शेजारीण म्हणली त्या बाईला, कशाला घाबरती काय, काय काळजी करू नको. अगं कशी करू नको, काय जगण्यात माझ्या नाही. आई बापानं लग्न करून दिलं, मोठं घर मोठं घर, कशाचं काय मोठं घर, पोकळ वासा, पुढचं तुम्हाला माहित आहे. कशाला मोठं घर, गरीबाच्या घरी दिली असती नीट जगले तरी असते. मोठं घर घर म्हणू म्हणू सगळा जीव घेतला, आता काय नाही जगण्यात मजा. शेजारीन म्हणली जाऊ दे, तू कशाला मरती? म्हणली मग काय करू? तू नको मरू. मग काय करू? कान घे इकडे, कान घे, माय माय ऐकू गेलं पाहिजे तुम्ही, कान घे, कान घ्या. तुम्हाला सांगते की तुम्ही काय कटाळलेल्या नाहीत का?
काय दुःख आहे रे तुम्हाला कटाळायला? तिला एक दुःख आहे, आपलं काय तेव्हा एवढं चांगलं काय पण म्हणा, देवानं किती बी चांगलं करा, पण माणूस काय दिलं म्हणीत. काय कमी तुमच्या बायकाला? 3 टाइम खाती, 3 टाइम वेगळं वेगळं खाती, तरी माहेरी गेल्यावर म्हणती काय बाय जनावर भेटलंय, मी हाय म्हणून सांभाळलंय, 3दा खाऊन याव का? काय कमी केलं देवानं? तुमच्याच खिशातल्या हळूहळू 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 नोटा काढती, तीच दिवाळीला घेऊन जाते, त्याचीच साडी घेती आणि तीच तुम्हाला आणून दाखवते, बघा माझ्या भावानं घेतली. काय कमी केलं महाराज? तरी नाही नाही म्हणते त्या. अगं काय संतांच्या बायका होत्या दादा. तुकोबाची बायको आवली, माझ्या तुकोबाची बायको आवली, श्रीमंता घरची लेक माय, पुण्याचं सासर तुकोबारायाचं, गुळवे सावकाराची पोरगी तुकोबारायाची बायको आवली. 3500 एकर ऊस होता आवलीच्या बापाचा. किती? 3500, 3500 एकर ऊस होता. 1425 माणसं वन टाइम हाताखाली होती कामाला तिच्या बापाच्या. तरी नवऱ्याच्या घरी मिठासोबत भाकरी खायची, 4 ठिगळाची साडी नेसायची, तक्रार करीत नव्हती. तुमचं बरं आहे ना? आपलं सहज विचारलं महाराज बरं का. काय बायका होत्या. तुकोबाचं धोतर फाटलं, 3 गाठी मारल्या, खालनं 2 पळसाची पानं लावली. जगाला कळू नये, वळखू येऊ नये धोतर फाटलंय तुकोबाचं. काय सामर्थ्यवंत, गरीबाची होती काय? 2 बायका होत्या तुकोबाला. अधिकार तुकोबाच्या बायकोचा. आवली जिजाऊ, जिजाऊ 2 झाल्या, शिवरायांची माय, शिवरायांची माय आणि तुकोबांची पत्नी, दोनही जिजाऊ तेवढ्याच सामर्थ्यवंत. काय अधिक माय तुम्हाला लेख म्हणून सांगते, तुम्हाला लय परमार्थ करायची गरज नाही, लय उपास तपास करत जाऊ नका, लय भानगडीत पडत जाऊ नका. चतुर्थी धरतीन दर तासाला पिंट्या म्हणती, बघ रे कॅलेंडर कवाय चंद्रोदय, धरती कशाला चंद्रोदय येऊस तर पिंट्या मरतो कॅलेंडर बघू बघू. काय गरज आहे का? राहू दे ना, मरू दे, काय गणपती कोपत बिपत नाही, काय फरक नाही पडत. लय उपास तपास करत जाऊ नका. बरं मला सांगा, उद्या तुम्ही आजारी पडलात, तुमचं काम कराय दुसरी बाई येणार आहे का? ती दुसरी आणायच बसलंय, पण तुम्हाला खपणार आहे का? दुसरी तुम्हाला खपणार आहे का घरात? बरं तुम्ही जेवढ्या आत्मीयतेनं लेकरं सांभाळणार आहे, संसार सांभाळणार आहे, दुसरी सांभाळणार आहे का? हाडाची काढ झाली का तुमच्या? माझ्याकडे बघू नका, माझी कीर्तनानं झाली ती. मी एकादशीच्या पलीकडे काय धरीत नाही महाराज बरं का. अरे माऊली सांगतात ना, शरीरासी ताडावे, कशाला जीवाला मारताय? सर्वागटी राम देहा देही एक. सगळ्यात पहिला देव तर आपल्यातच आहे. शरीराची काळजी घ्यायची, आरोग्याची काळजी घ्यायची, मेडिटेशन करायचं, साधना करायची, योगासनं करायची, जीवाला लय मारायचं. जीव है तर देव है.
जीव गेल्यावर कुठं राम राम म्हणता येतंय का? जीवाला सांभाळीत जा, लय जीवाला कात्री करायची नाही. पाया पडते तुमच्या, काय तुम्हाला वेगळा परमार्थ करायची गरज नाही. अगं माय, तुम्ही नवरा लेकर आई बाप, नवऱ्याची नवऱ्याची आई बाप पण नवऱ्याचे महाराज बरं का, नवऱ्याचे मायबाप, नवऱ्याच्या बहिणी. अगं नवऱ्याचं घर जर सामर्थ्यानं सांभाळलं तुम्हाला देवाकडे जायची गरज नाही. विश्वासानं सांगते ही लेख, देव तुमच्या दारात नांदल्याशिवाय राहत नाही. फक्त तुम्ही संसार नीट करा, काही गरज नाही तुम्हाला वेगळं करायचे. अगं ती तुकोबाची जिजाऊ, तिनं काही लय परमार्थ केला का? फक्त तुकोबाचा संसार सांभाळला. अशीच भाकरी द्यायला चालली तुकोबाला. तुकोबा कुठल्या डोंगरावर माहित नसायचं तिला कधीच, पण तुकोबाला भाकरी दिल्याशिवाय तिनं कधीच भाकरी खाल्ली नाही. 4-4 दिवस लागायचे तिला भेटायला, तरी पण ती जेवत तुकोबाला द्यायचीच भाकरी. एके दिवशी असंच तुकोबाला भाकरी द्यायला जाताना तिच्या पायात काटा रुतला. शेतकरी ना तुम्ही, शेतकरी ना, जरा स्वाभिमानानं सांगत जा. जसे बाकीचे म्हणतात ना, मी डॉक्टर आहे, मी वकील आहे, मी आमदार आहे, मी खासदार आहे, मी त्या सगळ्याला सांगायचं येडे मी हे म्हणतो हे, मी पिकवलं नसतं ना शियाण्या तर तू काय जगला असता. कौतुकानं सांगायचं, माझ्या आयुष्यातली सगळ्यात मोठी श्रीमंती आहे, मला पांडुरंगानं शेतकऱ्याच्या पोटी जन्माला घातलंय, सगळ्यात मोठं वैभव आहे माझं. देवानं काही नाही दिलं तरी चालतंय, शेतकऱ्याचा जन्म दिला ना बास झालं. अरे काय श्रीमंती दादा शेतकऱ्याच्यात. श्रीमंत आवडतीच्या घरी गेला तर अर्धा कप चहा भेटल याची खात्री नाही. त्याची बायको चप्पल घालून येतील, महाराजाला विचारती चहा घेता का चहा? होत नरड्यात होत, काय होत नाही होत, काही फरक पडत नाही, विचारू नको फक्त. अहो शेतकऱ्याच्या बायकोच्या दारात कुत्र येऊ द्या, माणूस तर लांब राहिला, कुत्र जरी आलं ना तरी पोटभर भाकरी खाल्ल्याशिवाय दार सोडत नाही. श्रीमंती त्या शेतकऱ्याच्या घरात असते, त्याला काय गरज आहे दुसरं? काय माझ्या शेतकऱ्याच्या बायकोनं तेल तिखट मीठ टाकून जरी आमटी केली तर काय लागती दादा? हा, अहो ही 40 भाज्या केल्या, सगळ्या मिळून खाल्ल्या तरी चव लागना. वर्ण म्हणती महाराज फुलका घ्या फुलका, कुठं ठेवती फुलका? तिचे 40 फुलके खाल्ले तरी पोट भरत नाही. काय करतात त्याला? लय नका काळजी करत जाऊ, शेतकऱ्याचं कुटुंब लय मोठं असतं ना. मग शेतकरी ना तुम्ही सांगा, फक्त नातवामुळं आजीला kirtan ऐका येत नाही, इतका संसार वाईट आहे. बंधनच असतं ना दादा. आता लेकरू रडायला त्याला काय करावं? आणि तुम्ही बी असे बघायला लागलेस काय, तुम्हाला लेकरच नाही, ती एकटंच लेकरू आहे गावात. आता रडते तर रडते काय, लेकरूच आहे, लेकरांना रडावं का मग काय डंगऱ्यानं रडावं का? रडायचं लेकरांनाच असतं महाराज बरं काय. लेकराचं रडणं नवलाचं नाही, डंगऱ्याचं खोकणं नवलाचं नाही, माणसाचं वाईट वागणं नवलाचं नाही, जनावरांना न ऐकणं नवलाचं नाही. त्याच्यामुळं लय नवल करायचं. आख्या मंडपानं तिकडे लक्ष दिलं की त्यांना पण वाईट वाटतं, आपल्या लेकरामुळं असं असं व्हायला. काही होत नाही, संसार चलतच असतंय. हा, या विषयाकडे आता बोलत जा. साधा सुद्धा प्रश्न आहे महाराज, काही अवघड नाही. शेतकरी ना तुम्ही? हा, आता शेतकऱ्याच्या पायात काटा रुतला तर शेतकरी काटा बघायला काय पाण्यानं पाय स्वच्छ करतो का? मग पटकन बघायचं असेल शेतकरी काटा कसा बघतो?
लाजू नका, सगळे थुकाच लावतात. इथं काही हायजीन मेंटेन करायचं नसतंय, थुक्काच लावायचा असतंय. आता फक्त एकदा खरं सांगा, एकदा थुका लावल्यावर काटा दिसतो का? असा एकाच थुक्यात दिसतो का? असा एकदाच घेतला आणि एकदाच लावला की लगेच दिसतो का? ते काय साक्ष घालून नांगर धरतोय? त्याला 4-5 वेळा तरी लावायला लागतो. आता काटा रुतलाय जिजाऊला, पण त्रास झालाय पांडुरंगाला. अखिलकोट ब्रह्मांड त्रैलोक्याचा नाथ, जगनार्दन विश्वाचा गण, करुणाघन दयाघन, माझा विठ्ठल वैकुंठ सोडून तिच्या पाठी धावतोय. थांब जिजा, काय झालंय, कोण आहे? मागे वळून बघितलं, विठ्ठल आहे. आणि तुम्ही का आले? कुणी बोलवलं तुम्हाला? मला नवऱ्याची घाई आहे, तुम्ही नाही आलात तरी चाललं. काटा रुतला जिजा. ज्याच्या चरणाच्या स्पर्शासाठी विश्व तळमळतं, अखंड त्रैलोक्य चरणाच्या स्पर्शासाठी धावतं, अहो ब्रह्मादिकाला सुद्धा त्याच्या चरणाचा स्पर्श दुर्लभच. त्या पांडुरंगानं जिजाऊचा पाय स्वतःच्या हातात घेतला. काय अधिकार असेल त्या माय माऊलीचा. तिचा पाय विठ्ठलाने स्वतःच्या मांडीवर ठेवला आणि स्वतःच्या तोंडातला थुका तिच्या पायाला लावला. सरपंचाला नाही पण सरपंचिनीला लय राग आला. तुमची नाही, पंढरपूरची. पंढरपूरचा सरपंच कोण? विठ्ठल. सरपंचीन कोण? रखमाई माता. म्हणली देवा सगळ्या जगाला वेड्यात काढाल पण माझं काय? माणूस गावात किती टाईट कॉलर करून फिरला तरी बायको समोर लय बोलत नाही. त्याला माहीत असते, जगाला माहीत नसं नका पण हिला सगळं माहीत आहे आपण किती गुणाचे महाराज. तेव्हा तिथं गप बसतो. देवही रखमाई मातेला म्हणला काय झालं ग रखमा? अहो देवा विश्वाचं मालक तुम्ही, खरं सांगा तुम्हाला बघताच मन न सांगता कळतं, हे त्रैलोक्य तुमच्या इशाऱ्यावर चालतं, तुम्हाला काटा बघायला थुका लावायची गरज आहे का? देवाला काटा बघायला थुका लावायची गरज आहे का? मग काय असं करताय? काय वाटतं रखमा तुम्हाला? काटा रुतवणाराही मीच आहे आणि काटा काढणाराही मीच आहे. माझ्या तुकोबाची अर्धांगिनी, हिचा अधिकार संतांपेक्षा कमी नाही. हिच्या पायाची धूळ माझ्या मुखाला लागावी म्हणून एवढा अट्टहास केला, नाही तर काय गरज आहे सांग बरं मला.
चरणीची राजा वंदी शूळ पाणी, चरणीची राजा वंदी शूळ पाणी,
हो चरणीची राजा
शूळ पाणी, चरणीची राजा
वंदी शूळ पाणी.
हे नाचत कीर्तनी त्यांचे माथा, हे नाचत कीर्तनी त्यांचे माथा, तेथे माझा काय कोण तो विचार, ते माझा काय कोणत विचार, नाचत कीर्तनी
जाणताजी आता कडी बाविदासी, तेथे माझा काय कोण विचार,
कोणत विचार, तेथे माझा काय कोणत विचार.
तेथे माझा काय
धावत चालती मागे मागे चरणी चिरज. अहो संतांच्या चरणाची माती जगाच्या मालकाला काय असतो हा बुक्का? वारकऱ्याच्या पायाची धूळ म्हणजे हा बुक्का आहे जो पांडुरंग परमात्मा स्वतःच्या मस्तकाला लावतो. अधिकार आहे तेवढा वारकऱ्याचा, सोपं आहे का? म्हणून सांगत असते माळा घालीत जा. तुम्ही माळ घातल्यावर तुमचं रक्षण करायचं त्या मालकाच्या हातात आहे ना. एकदा मंगळसूत्र घातल्यावर सगळं आयुष्य कोणाच्या हातात जातं? त्या येड्याच्या जातं ना. तसं का माहितीये, एकदा ही माळ घातली की ती सांभाळील ना शाना. ते काही येडा आहे का महाराज? का तो शाना सांभाळील. गोमटे ते करा माझे भार ओझ तुम्हासी. त्यांच्याकडे अधिकार दिला ना दादा. अहो ज्याच्या गळ्यात माळ आहे ते मरत नाही. अहो, बघता काय नाहीच मरत. ते म्हणलं काही म्हणता का ताई उगा ऐकतो म्हणून. डोळ्यानं किती पेटलेली बघितले ते कशी मरत नाही ती, मरत ते मरत नाही असं नाही. ज्याच्या गळ्यात तुळशीची माळ आहे तो व्यक्ती मरत नाही असं नाही, पण ज्याच्या गळ्यात तुळशीची माळ आहे तो व्यक्ती कधी आपातकालीन मरणाने मरत नाही, तो नियतकालीन मरणानेच मरतो. लल्लाटी जे लिहिले न पुसेगा काही केले, अगदी तसा मरतो तो. म्हणून माळा घालीत जा, गण लावीत जा, विनंती आहे. इथे माणसाची चेतना शक्ती असते, पॉझिटिव्ह एनर्जी एकत्रित होतं इथे. माणसाच्या शरीरामध्ये 72,000 नाड्या, 24 नाड्या प्रधान, 3 नाड्या प्राणवाहक. इडा, पिंगला, सुषुम्ना यातनं माणसाचा प्राणवायू वाहतो. पूरक, रेचक, कुंभक श्वसनाचे 3 प्रकार, याच्यावर ज्याचं अधिराज्य आहे. साडेतीन वेडे मसली कुंडलिनी शक्ती बेंबीच्या दिटापासनं षडशस्त्राचं भेदन करत ब्रह्मरंध्रात जाऊन मिळते. माणसाची सगळी काय नाही, इथं चेतना शक्ती असते, एवढं लक्षात ठेवा महाराज बरं का. इथं आपलं ब्रह्मरंध्र असते, माणसाची सगळी पॉझिटिव्हिटी इथे एकत्रित होते. या बोटानं इथं गंध लावला की आयुष्यभर दिवसभर आपल्या डोक्यात चांगले विचार राहतात, पटकन वाईट विचार येत. आणि कायम लक्षात ठेवा, बुद्धी जसा विचार करते शरीर तसंच कार्य तुम्ही नवीन गाडी आणली आणि तुमच्या डोक्यात जर अशी निगेटिव्हिटी असेल, नवीन आहे घासली तर, नवीन आहे घासली तर, नवीन आहे घासली तर, घासत नसती, ठोकत असती, नुसतं घासून भागत होय महाराज.
करत.
तर विचारच वाईट केल्यावर चांगलं होणार आहे का? म्हणून कायम विचार चांगला करायचा. मी कायम घालून या भार राहिलो निश्चिंती निरविले संत विठोबासी. मी निश्चिंत, सॅटिस्फाईड आहे. का समाधानी आहे? का तर माझा त्याच्यावर विश्वास आहे, तो मला कधी चुकीचं करू देणार नाही. गळ्यात माळ कपाला गंध, विषय संपला. विषयाकडे येत जा. चला मग अगदी जिजाऊचा काटा पांडुरंगानं काढला, बरोबर आहे. जिजाऊचा काटा पांडुरंगानं काढला, तुमचा आमचा काटा लोकांनीच काढला.
आपलं जरा अवघड आहे महाराज बरं का. मग आम्ही विचारलं, आम्ही कुठं सासरवास दादा, लय सासरवास. मग आता संसार करायचा नाही असं नाही, करायचा ना तरी दरवी जैसी रिगोनी नाना रसी प्रतिरस स्वादासी नेनी जेवी. माऊली सांगतात बिंदास संसार करा, पण आसोनी जीवे वेगू असा संसार करा.
संसारी करी.
मग करायचं नाही असं नाही, मरायचं नाही, बिंदास संसार कर. म्हणली काय करून फायदा आहे ग, मरते आता. ते म्हणली तू नको मरू, कान घे इकडं. मगाचा कान राहिला होता ना, इकडं घ्या महाराज, कान घ्या इकडं. सांगते ना तुम्हाला, तुम्ही नाही मरायचं. म्हणले मग काय करू, तू नको मरू. मग काय करू, तू नको मरू म्हणा. अगं मग काय करू, त्यांना मार. तू कशाला मरती, जे तुला त्रास देतात त्यांना मार. म्हणली माय माराय काय मी मारीन, पण मी त्यांना मारल्यावर मी सुखानं जगन का? पहिली माझी ववी ग येरवाड्याच्या जलात ग, दुसऱ्या माझ्या ववीला जमानत कशी भेटन ग, तिसरी माझी ववी ग पुढचं मला सुधरत नाही, एवढंच कसं कसं जुळलं ग. कुठं लय विचार करता, मी कुठं जगन म्हणली चांगलं. हा कसला शासन व्यवस्था आता काय साधी राहिली का? एवढी कडन मारल्यावर मी जगन का? ते म्हणजे मार म्हणजे तसं मार नाही. आपलं ना सुंदर सप्ताह चालू आहे, ते आपलं गाव नाही का, गावाचं ना उच्चार काय येत वसारी ना, बरं ते वसारी गाव नाही का, सप्ताह चालू आहे तिथं आई जगदंबेच्या मंदिरासमोर. मी ऐकलंय पंचक्रोशीत ना, लय जागृत देवस्थान आहे म्हणा जगदंबेचं. तिच्या चरणावर मस्तक ठेवलं की सगळं मागणं पूर्ण होतंय म्हणा. अगं मी अनुभवलंय, अगं विनवणी माझी, तू मरू नको, त्याच वसारीच्या आई जगदंबेच्या चरणावर मस्तक ठेव आणि तिला सगळं दुःख सांग, ती आई जगदंबा तुझं रक्षण केल्याशिवाय सोडणार नाही, तिथं जाऊन मस्तक ठेव.
सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाईन तुला, सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाईन तुला,
सत्वर पावगे मला भवानी आई रोडगा वाईन मला, सत्वर पावगे मला भवानी आई रोडगा वाईन मला,
रोडगा वाईन तुला भवानी आई रोडगा वाईन तुला,
रोडगा वाईन तुला भवानी रोडगा वाईन तुला,
सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाईन तुला, सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाईन तुला,
सत्वर पावगे मला भवानी आई सत्वर पावगे मला, सत्वर पावगे मला भवानी आई सत्वर पावगे मला.
आता ती सासरवाशीन माय जगदंबा.
जगदंबेच्या चरणाशी आली आणि विनवणी करायला लागली. सत्वर पावग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. काय त्रास आहे ग तुला? सगळ्यात बेकार सासरा माझा गावी गेला, तिकडच खपवी त्याला. कोण सासरा? अहंकार नावाचा सासरा. हा जो अहंकार नावाचा सासरा आहे तो मला तुझ्या जवळ येऊ देत लय सासरवास करतो. अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझ्या विष्णुदासा भाविकासी. आणि ज्याला ज्याला अहंकार झाला, 14 विद्या 64 कला, 1400 वर्षाचं वय ज्या चांगदेव महाराजांचं, देव सापडू नये 5 वर्षाच्या मुक्ताईचं शिष्य व्हावं लागलं. अहो 6 शास्त्र 18 पुराण 4 वेद मुखदगत त्या रामेश्वर शास्त्रीच्या. परिणाम अहंकारानं देव सापडला नाही, तुकोबारांच्या चरणावर मस्तक ठेवावं लागलं. चला पुढं जा. सगळ्यात सगळ्यात मोठा शिवभक्त रावण. आजपर्यंत रावणासारखा शिवभक्त झाला? एवढा मोठा शिवभक्त, धन्यभाग्य रावणाचे दास झाले शंकराचे. अहो अख्खी लंका सोन्याची, 7 कोटी घरं सोन्याची होती. किती? आत्ताचे नाही बघा, 7 कोटी एका घराची.